नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बेसनचे लाडू. तर त्यासाठी इथे मी 0.75 किलो चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ घेताना स्वच्छ एका ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे, जेणेकरून त्यावर काही घाण असेल ते निघून जाईल. स्टोववर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये चणा डाळ आहे ती भाजून घ्यायची आहे. साधारण 4 ते 5 मिनटं मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे, जोपर्यंत कलर बदलत नाही तोपर्यंत. डाळ भाजून झालेली आहे, आता ती वाटून घेऊया मिक्सरच्या साहाय्याने. अशा प्रकारे पीठ तयार करून झालेलं आहे. आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप टाकून घेऊया आणि सुकामेवा आहे तो तळून घेऊया. साधारण 2 मिनिटं सुकामेवा तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये पुन्हा तूप टाकून घेऊया आणि तयार केलेलं पीठ आहे बेसनचं ते भाजून घेऊया. तूप आता साधारण 2 ते 3 मिनिटं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, कारण आपण डाळ भाजलेली आहे त्यामुळे. 0.75 किलो चणा डाळ घेतलेली होती, त्याचप्रमाणे त्यामध्ये बारीक रवा 0.25 किलो टाकणार आहोत. तयार केलेल्या बेसनच्या मिश्रणामध्ये रवा आहे तो टाकून घेऊया आणि साधारण 4 ते 5 मिनिटं रवा भाजून घ्यायचा आहे. मिश्रण आहे ते काळजीपूर्वक भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते करपले जाणार नाही. अशा प्रकारे सर्व मिश्रण एकत्र केलेलं आहे. त्यामध्ये आता आपण अर्धा किलो पिठी साखर टाकत आहोत. पिठी साखर टाकताना स्टोव्ह पूर्णपणे मंद आचेवर ठेवलेला आहे. पिठी साखर टाकून झाल्यावर सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया आणि तळून घेतलेला जो सुकामेवा आहे तो या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर वेलची पावडर आणि जायफळ टाकून घेऊया. त्याचबरोबर साजूक तूप थोडं वरून टाकायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये थोडं बारीक चिमूटभर मीठ टाकायचं, जेणेकरून चव जरा जास्त चांगली येईल. तयार केलेलं मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते लवकर थंड होईल. मिश्रण थोडं थंड झाल्यानंतर त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत.
तयार आहेत बेसनचे लाडू. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.